नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आखाड महिना सुरू होतोय आणि त्या हिशोबाने आम्ही नॉनव्हेज हॉटेल्स जे आहे ते आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. आपणही जर नॉनव्हेज प्रेमी असाल आणि आखाड एन्जॉय करायचा असेल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा आणि आमचं khadad bandya channel subscribe करा, कारण की ह्या चॅनलवर आपल्याला पुण्यातील वेगवेगळे नॉनव्हेज हॉटेल्स जे आहेत हे तुम्हाला बघायला मिळणार आहेत. त्या हॉटेलमधले नॉनव्हेजचे स्पेशल पदार्थ काय आहेत हे सुद्धा बघायला मिळणार आहेत. त्यामुळं आत्ताच आपलं khadad bandya channel subscribe करून ठेवा आणि आखाड्याची मजा घ्या. आता आपण आलेलो आहोत मित्रांनो म्हाळुंगे बालेवाडीमध्ये. या ठिकाणी आपण माझ्या मागं बघत आहात हॉटेल कांजी या ठिकाणी आहे. फॅमिली सेक्शन, बार सेक्शन दोन्ही आहे. इथलं फूड खूप छान आहे, त्यासाठी आम्ही इथं आलो कारण की आमच्या एका मित्रांनी इथलं फूड रेकमेंड केलेलं होतं. चला तर जाऊयात ह्या हॉटेल कांजीमध्ये. Hotel Kanji family restaurant and bar, Mhalunge Balewadi. चला तर मित्रांनो जाऊयात हॉटेल कांजीमध्ये आखाड स्पेशल त्यांचे पदार्थ जे आहेत ते ट्राय करायला. चलो मित्रांनो, आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी डाव्या बाजूला आपण बघत आहोत हा जो आहे हा फॅमिली सेक्शन आहे पूर्ण, आणि यांचे व्हरायटी ऑफ फूड जे आहे हे इथं आपल्याला फॅमिलीला एन्जॉय करता येणार आहेत. मित्रांनो, ही संपूर्ण सिटिंग अरेंजमेंट जी आहे आपण बघतोय ही फॅमिलीसाठी आहे. तुमचा किती मोठा ग्रुप आला तरी या ठिकाणी बसू शकतो आणि आतमध्ये जे आहे हे चार जणांसाठी, सहा जणांसाठी, आठ जणांसाठी असे हे टेबल या ठिकाणी अरेंज केलेले आहेत. मित्रांनो, ह्या हॉटेल कांजीमध्ये आपण फॅमिली सेक्शन बघितलेला आहे. या बाजूला आता आहे बार सेक्शन, जो आखाड स्पेशल ज्यांना एन्जॉय करायचा आहे त्यांच्यासाठीचा हा संपूर्ण सेक्शन आहे. चला तर आपण एक चक्कर मारूयात बार सेक्शनमध्ये. आतली बार सेक्शनमध्ये सिटिंग अरेंजमेंट कशा पद्धतीची आहे, काय काय केलेलं आहे ते आता आपण बघणार आहोत.
मित्रांनो, यांचा जो बार आहे या बार काउंटरवर आता आपण आहोत. आखाड स्पेशल जो आहे हा चालू आहे, त्यामुळे या ठिकाणी आता आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या बियर्स अवेलेबल आहेत, वाईन आहे आणि हाय प्रोफाईल जे म्हणतात अशा स्कॉच आणि दारू अवेलेबल आहे. जर आपल्याला यांचा अनुभव घ्यायचा असेल, एन्जॉय करायचा असेल तर नक्की कांजी हॉटेलमध्ये या हिंजवडीला. मित्रांनो, हॉटेल कांजीचे मालक निनाद सर आपल्याबरोबर आहेत. निनाद सर, आपलं हे जे हॉटेल आहे कांजी हॉटेल, हे कधीपासून सुरू केलेलं आहे?
कांजी हॉटेलला आता पाच वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि हे सहावं वर्ष आहे.
बरं, सहावं वर्ष सुरू झालं. आणि आपला एक्झॅक्टली पत्ता काय?
कांजी हॉटेल हे म्हाळुंगे बालेवाडी स्टेडियमपासनं एक किलोमीटर आतमध्ये आहे. हिंजवडीला नवीन जाणारा रस्ता आहे, त्या रोड रोडवरती आहे.
त्या रोडला आहे. आणि आपलं टायमिंग काय इथलं
सकाळी बारा ते रात्री एक वाजेपर्यंत आम्ही चालू असतो.
चालू असतं? आणि आपल्याकडचे स्पेशल डिश काय?
आमच्याकडे बऱ्याच साऱ्या डिशेस आहेत, त्यापैकी चिकन पोपटी ही एक फेमस डिश आहे, पण ती सीजनल असल्यामुळं बाकीच्या पण बऱ्याचशा युनिक डिश आमच्याकडे आहेत, जसं की खड्डा कोंबडी आहे, चिकन तलिस्मानी राईस आहे, प्रॉन्स क्रिस्पी आहे. अशा बऱ्याचशा युनिक डिशेस तुम्हाला इथं खायला मिळतील. त्यापैकी मटका दम कबाब असतील, त्यानंतर चंपारण स्टाईलमध्ये आम्ही एक दाजी स्पेशल मटका मटन बनवतो ते आहे.
अच्छा, आणि आता आखाड सुरू होतोय, मग आखाडसाठी आपण हा मागं बघतोय तुमचा बार काउंटर सुद्धा इथं आहे, त्यामुळे आखाड लेवरसाठी तर आहेच, पण फॅमिलीसाठी सुद्धा सोय आहे का?
हो, फॅमिलीसाठी आमच्याकडे सेपरेट बसण्याची सोय आहे आणि माझं रेस्टॉरंट हे फॅमिली रेस्टॉरंटच आहे. लांबून लांबून लोक इथं चांगल्या गोष्टींची चव घेण्यासाठी येतात, त्यामुळं फॅमिलीला नक्कीच
प्रेफरन्स आहे तसा. मित्रांनो, आखाड जरी असला तरी आखाड लवरसाठी वेगळा सेक्शन आहे, आपलं बार काउंटर जे आहे हे वेगळं आहे आणि फॅमिलीसाठी बसण्याची सोय वेगळी आहे. निनाद सर, धन्यवाद, Thank you.
thank you.
मित्रांनो, यांचा मेनू कार्ड आहे आणि यांच्याकडं कोणते कोणते पदार्थ आहेत आपण ते बघूयात. याच्यामध्ये वेगवेगळे यांच्याकडं पदार्थ आहेत. Chicken chilli, chicken crispy, chicken lollipop, hot pan. Sea फूडमध्ये prawns आहे, सुरमई आहे, बोंबील आहे, पॉम्पलेट आहेत. Mushroom tandoori, stuff mushroom, paneer हे व्हेजचे पदार्थ आहेत. मित्रांनो, यांच्याबरोबर आता आखाड स्पेशल आपण करतोय, त्यामुळे ड्रिंक्स बार आतमध्ये आहे. तिथं काय काय आहे तर आपल्याला मॉकटेल्स आहेत, कॉकटेल्स आहेत, बियर्स आहेत आणि सगळ्या पद्धतीच्या स्कॉच बी जे आहे, वोडका, स्कॉच, रम ह्या सर्व पद्धतीच्या आपल्याला ड्रिंक्स या ठिकाणी अवेलेबल आहे. तुम्ही एन्जॉय करू शकता. मित्रांनो, यांच्या स्पेशल डिशेस जे आहेत ते आपण ऑर्डर केलेले आहेत आणि त्यातलं सगळ्यात पहिल्यांदा जे आहे हे आहे पाया सूप.
आणखीन एक यांची स्पेशल डिश आहे पापा का पापड, हे एक स्टार्टरमध्ये आहे. मित्रांनो, आपल्याला जर थाळी आवडत असेल तर या ठिकाणी थाळीचा पर्याय सुद्धा आहे. ही आहे मटन थाळी, ज्याबरोबर रोटी आहे आणि बाजरीची भाकरी सुद्धा आपल्याला मिळते. या थाळीमध्ये आळणी आहे, रस्सा आहे, मटन सुक्का आहे, राईस, रोटी किंवा भाकरी आणि कांदा लिंबू अशा पद्धतीची ही मटन थाळी. सी फूड स्टार्टरमध्ये प्रॉन्स क्रिस्पी आहे. मित्रांनो, आणखीन एक स्पेशल डिश जी नाशिक धुळे या भागामध्ये स्पेशलिटी आहे ती म्हणजे खड्डा कोंबडी. हा एक त्या भागातील स्पेशल पदार्थ जो आहे आपण इथे मिळतो. मटन थाळीबरोबरच चिकन थाळीसुद्धा आहे. चिकन थाळीमध्ये आळणी रस्सा, तांबडा रस्सा, चिकन सुक्का, राईस, रोटी किंवा भाज भाकरी मिळते आणि कांदा लिंबू. आणखीन एक स्पेशल डिश दाजी स्पेशल चिकन मटका
खोलतो मी मध्ये पण मिळतो आणि व्हेजमध्ये.
आणि हे मोहरीच्या तेलापासून तयार केलेलं आहे. चिकन आणि मटन दोन्ही पद्धतीने याच्यामध्ये यांच्याकडे अवेलेबल आहे. राईसमध्ये चिकन तालिस्मानी राईस हा एक आणि हा पनीरमध्ये सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे. तर यांचे सगळे स्पेशल पदार्थ आलेले आहेत. त्यामध्ये आहे हा चिकन तालिस्मानी राईस, पाया सूप, त्याचप्रमाणे हे आहे मटन थाली, chicken thali, chicken hundi, Daji special chicken handi, Papaji papad, खड्डा कोंबडी आणि प्रॉन्स क्रिस प्रॉन्स क्रिस्पी असे हे सगळे पदार्थ यांचे आलेले आहेत. हे सगळे पदार्थ आता आपण बघणार आहोत. मात्र एक लक्षात ठेवा, आखाड स्पेशल मालिका जी आहे आपली सुरू होत आहे, त्यामुळं आखाडसाठी खास आखाड लव्हरसाठी आपण हे एपिसोड्स तयार करत आहोत. हिंजवडी भागातील हे हॉटेल कांजी याच्यासाठी इथले वेगवेगळे पदार्थ जे आहेत ते आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे आणि आखाड एन्जॉय करायचं असेल तर असे पदार्थ खायला नक्की या. मित्रांनो, आजच्या फूडची आपल्या डिनरची जी सुरुवात आहे आपण करूयात पाया सूपनी. वा, पाया सूप हड्डीसाठी मग चांगलं असतं बरं का. मित्रांनो, आपण जसे मसाला पापड वगैरे खातो तसा हा आहे पापा का पापड.
हे आहे प्रॉन्स क्रिस्पी. स्टार्टरमध्ये प्रॉन्स आहेत. हे आहे खड्डा चिकन, नाशिक धुळे भागातलं प्रसिद्ध असं स्टार्टर. मसाला अगदी वेगळा आहे, मस्त. मित्रांनो, मेन कोर्समध्ये ह्या ज्या चिकन थाळी आणि मटन थाळी आहे ती आपण सु बघूयात कशा पद्धतीची आहे. यात सुरुवातीला बघूयात चिकन थाळीतला चिकन मसाला. हम्म. मटन थाळीतील मटन मसाला. हम्म. मित्रांनो, आपण या दोन्ही डिश जे आहे ते टेस्ट करूयात. त्यांचा रस्सा आहे, नाही थांब कट कर. हम्म. मित्रांनो, आळणी रस्सा, चिकन आळणी. वा. मित्रांनो, आता हे आपण आपली जी थाळी आहे इथं संपवणारच आहोत, पण लक्षात ठेवा आखाड स्पेशल मालिका चालू आहे आणि जर तुम्ही सुद्धा नॉनव्हेज लवर असाल, आखाड सेलिब्रेट करायचं असेल वेगवेगळ्या ठिकाणी, तर आमचं khadad bandya channel जे आहे हे सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनलवर तुम्हाला आत्ता दोनशेपेक्षा जास्त हॉटेल्स मिळणार आहेत ज्या ठिकाणी नॉनव्हेज जे आहे आपल्याला अवेलेबल आहे. व्हेजवाल्यांसाठी सुद्धा हॉटेल्स आहेत, त्यामुळं khadad bandya channel subscribe करा. आता आपण राईस टेस्ट करूया. वा, मित्रांनो, आता आम्ही हे सगळे पदार्थ संपवतो. कुठेही जाऊ नका, आपलं चॅनल आधी सबस्क्राईब करा आणि तुम्ही जर हिंजवडी भागात असाल म्हाळुंगेमध्ये तर नक्कीच हॉटेल कांजीला भेट द्या. आखाड स्पेशल मालिका आपली सुरू आहे, त्यामुळं आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या नॉनव्हेज प्रेमी मित्रांना, ज्यांना आखाड स्पेशल बरोबर पार्टी करायची तुम्हाला, त्यांना ही रील, आमचा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.